वर्सोवा विधानसभेमध्ये मनसेच्या वतीने गणेशोत्सवात अनोखा उपक्रम आयोजन करण्यात आले होते. वर्सोवा विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखा क्रमांक 61 तर्फे गणेशोत्सवात एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला होता. शाखा अध्यक्ष लक्ष्मण वाघमोडे यांच्या पुढाकाराने आयोजित सत्यनारायण पूजेची आरती विशेष मुलांच्या हस्ते करण्यात आली. गोरेगाव पश्चिम येथील रोटरी संस्कार धाम अकॅडमीतील कर्णबधीर विद्यार्थ्यांनी गणपतीची आरती करून वातावरण भारावून टाकले. याप्रसंगी वर्सोवा विधानसभा अध्यक्ष संदेश देसाई तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना बक्षिसे देण्यात आली. या अनोख्या उपक्रमाचे नागरिकांकडून विशेष कौतुक झाले असून लक्ष्मण वाघमोडे यांच्या या सामाजिक उपक्रमाची सर्वत्र प्रशंसा होत आहे.
ज्यांनी इथपर्यंत या सर्व मूकबधीर विद्यार्थ्यांना आणण्याचं सहकार्याचं मोलाचं योगदान लाभलं, ते आमच्या सर्व शिक्षकवृंदांना मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणभाऊ वाघमोडे साहेबांच्या हस्ते सत्कार होत आहे.